SHIVTEJU WORLDमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आणि सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. इथं मस्त अशी माझी देवपूजा झाली होती. आता जायचं होतं व्यवसायाला. छान छान असा नटाफटा करून मी तयार होते इथं आणि सगळी मोत्यांची ज्वेलरी घातली आहे आणि मी बनवलेली नथ. आता तुम्हाला माहीत आहे मी नथ शिकलेली आहे आणि चांगले ऑर्डर पण आपल्या चालले आहे. आणि मग आता फोटोशूट करायचं होतं म्हणून असा मस्त असा नटाफटा झालेला होता. चला आता जाऊ व्यवसायाला.
झालं इथं आवरून सगळं न चेंज करायची, फक्त फोटो काढत होते. आणि इथं बघा सगळं तयार झालं आहे, देवपूजा वगैरे झाली आहे. आता चाललोय आम्ही वौसा घेऊन वौसायला. आणि देवा पण इथं रेडी झालाय, देवाची माऊ येते. चला मग आता वाट बघू आपण माऊची आपल्या.
मी जेव्हा देवासाठी फुलं आणायला गेले होते त्यावेळेस इथं खूप गर्दी होती, म्हणून म्हणलं चला इथंच जाऊ, कारण वाघजाईच्या मंदिराला सतत कुलूप असतं, त्यामुळं आता शक्यतो आम्ही तिकडं जायचं टाळतो. तुम्ही बघितलं असेल माझं मागच्या व्हिडिओमध्ये की आम्ही नेहमी तिकडं असायचो. मग इथं वौसा घेऊन आम्ही गेलो होतो वौसायला. इथं दत्ताच्या मंदिरात हे नवीनच मंदिर बांधलं आहे, तुम्ही बघितलं असेल. भक्तिनंची बिल्डिंग इथं आहे, म्हणजे अंकिता वगैरे आज करता तुम्हाला माहितीच आहे, माझ्या फ्रेंड आहेत त्या. आणि इथं मग आम्ही मस्त वसून वगैरे घेतलं. सिंहाची पहिली सक्रात होती ही. आणि देवाचं आता देवाचं म्हणते देवाच्या मंदिरात आलेलो होतो मस्त आम्ही. आणि आता सीमाला मी सांगत होते काय करायचं काय नाही, नाही का. जसं की जेवढं मला बायाने शिकवलं तेवढं मग मी <laughs> शिकले, तेवढंच तिला सांगितलं, कारण दुसरं कोणी आम्हाला सांगणारच नव्हतं. जे काय करायचं होतं आमच्या दोघींनाच करायचं होतं. आणि मी काही इतकी मोरी म्हातारी नाही आहे नाही का की मला सगळ्या काही गोष्टी माहीत राहील. मग मी तिला सांगत होते. आणि मस्त बघा इथं मस्त आम्ही वौसत होतो एकमेकींना. आणि इथून वौसल्यानंतर पण आम्हाला खूप काही कुठाने करायची होती. असं ठरवलं होतं की उद्या देवाचं बोरनाण करायचं आणि परवा हळदी कुंकू करायचं, सेपरेट सेपरेट करणार होतो. मग तिला म्हटलं सेपरेट करण्यापेक्षा एकाच ठिकाणी आपण दोघी पण किंवा पार्किंगलाच थोडं डेकोरेशन करून आपण तिथं करून घेऊ. असं वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आमचं डिस्कशन चालू होतं. मग काय आता काय ठरलं की परत मग बोरनाण कॅन्सल झालं, कारण तुम्हाला कळेलच उद्याच्या व्हिडिओमध्ये काय झालं काय नाही. आजच्या व्हिडिओमध्ये बोलून काय फायदा नाही आहे. आणि मग त्यामुळं थोडंसं अजून टाईम मॅनेजमेंटच होईना आहे, कारण ऑर्डर वगैरे काय काय आता खूप गोष्टी असतात की सगळं ॲडजस्ट करावं लागतात आपल्याला. घरात आपण एकटंच माणूस आहे. आणि इथं बघा इकडं साईडचा सीन किती छान आहे, ऊन वगैरे येतं इकडं. आणि हे नवीनच मंदिर झालं आहे. म्हणजे आम्ही पहिले ह्या जी बिल्डिंग यांनी मिळून बांधलं आहे त्याच बिल्डिंगमध्ये आमचा फ्लॅट आहे, तुम्हाला माहिती आहे मंगलम 2. आता इथं मी उठून चाललो होतो, तिथंच आम्हाला बायकांनी आवाज दिला, इथं भरायचे ते विडे. असं काही काही ठिकाणी करतात, काही काही ठिकाणी करत नाही.
हे त्या
चला मग बघूया नेमकं काय असतं.
त्यांनी केलं मागच्या वेळेस. नको, नाही मला पण नाही.
नाही, सगळ्यांकडे नसतं, आमच्या इकडे पण नसतं ते. हा, तिकडच्या साईडचेच लोक. बारामतीला पण असंच भरतात तिकडच्या बारामती. मग चष्माच विसरून आलतो मंदिराकडे. इथं नाही, वाघजाईकडे नाही गेलो, तिथं बायका नव्हत्या. लय लांब लांब आहे, तिकडे वर आहे. सीतेचा वसा, सीतेचा वसा काय रामाला काय काय? हा, सीतेचा वसा आला नगरात घ्या पदरात. सीतेचा वसा आला नगरात घ्या पदरात. हा, ते देताना. हा हा, ते वाला केलं मी मागच्या वेळेस. हम्म. काय आला वसा नगरात सीतेचा वसा. सीतेचा वसा आला नगरात घ्या पदरात. सीतेचा वसा आला नगरात घ्या पदरात. मी तर मागच्या वेळेस ते पाठ केलं होतं, ते लय मोठं होतं. हम्म. सीतेचा वसा आला नगरात घ्या पदरात. हा झालं. आता पुढच्या वर्षी विसरून जाईल. म्हण. सीतेचा वसा आला नगरात.
काय वसा कोणाचा? मोठं झालं, लई स्पीड वाढला. तुळशी झाल्यावर नाही भरायचं ना, मग वाटा नाही भरायच्या ना. मावशी म्हणे की एकदा तुळशीला विडा दिला ना ते ओसल्यावर मग नाही द्यायचं. मी तुम्हाला युट्यूबला डायरेक्ट दिसन.
वंश.
हो, पण पूर्ण सांगायचं असं का करतो तसं असं माझं भारी होतं.
वंश.
असं नका माझ्यासमोर नका बघू, मला कसं तरी वाटते.
ए दादा, चल.
चला, झालं आहे आमचं ओसून. आता फक्त तुळशीला एकदा ओसून घ्यायचं, म्हणजे आजचा संक्रांत झाली असं समजायचं. चला, मी एकदा ओसून घेते तुळशीला.
चालूच केले नाही तर केलं.
इथं मावशीकडून जाऊन आम्ही बघा कसं सिंदूरनी भरून भरून आलो होतो. त्यानंतर सगळ्यात शेवट ववसायचं असतं ते म्हणजे तुळशीला. आणि तुळशीला ववसल्यानंतर कुठेही ववसायचं नसतं आजच्या दिवशी. तर मग अशा पद्धतीने आज तुळशीला पण ओसून घेतलं आणि संक्रांतीच्या ववसाचा शेवट झाला. चला मग आता रिलॅक्स होऊया, कारण मला हे ओझं ओझं झालं आहे खूप. कधी नवत साडी घालायची आणि त्यात एवढं मिरवायचं म्हटल्यावर अवघड असतं ना. <laughs> त्या पद्धतीने आपली संक्रांत सेलिब्रेट झाली आहे. आणि मी बनवलेली ज्वेलरी थोडीफार घातली होती, सीमा वगैरे म्हणजे नथ वगैरे दिली होती आणि भरपूर असं काही की मंगळसूत्र वगैरे मी बनवलेलं घातलं होतं. आणि अशा पद्धतीने झालं आहे संक्रांत. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनल नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओ, तोपर्यंत बाय.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
<laughs>
म्हणा की हो.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. संपले का? अजून होते का माझं?